नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी सकाळच्या टिफिनसाठी झटपट होणारी भाजीची रेसिपी करणार आहे, ती म्हणजे वाफेवरची मसाला भेंडी. अतिशय कमी वेळेमध्ये म्हणजे 7 ते 8 मिनिटांमध्ये मसाला भेंडी तयार होते आणि तेवढीच कमी साहित्यामध्ये ही मसाला भेंडी तयार होते. चवीला म्हणसा तर अतिशय हॉटेलप्रमाणे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेर भेंडी घेतली आहे, छान धुवून घेतली आणि स्वच्छ कापडाने चांगली पुसून घेतली. भेंडी धुतल्यानंतर ती एकतर कोरडी तरी करून घ्यावी, नाहीतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यावी, त्यामुळे भेंडी चिकट होत नाही. इथे मी भेंडी आता कापून घेणार आहे. भेंडीचा मागचा देठ कापून घेते, तो जाडसर असतो आणि भेंडीचा पुढचा देठ जो पातळ असतो तोही मी कापून घेणार आहे. भेंडी मधून मी डिवाईड करणार आहे, दोन भागामध्ये आपण करून घ्यायची आहे. भेंडीमधले मधला जो बियांचा गर असतो तो बाजूला काढून घ्यायचा, त्यामुळे भेंडीची भाजी चिकट होत नाही आणि भेंडीची भाजी खाताना दाताखाली बिया येत नाही, म्हणून भेंडीमधला आतला भाग काढून घ्यायचा. आपण दुसरी साधी भेंडीची भाजी करतो त्यावेळी भेंडीमधला बियांचा भाग काढत नाही, कारण आपण भेंडी एकतर गोल तरी कापतो, नाहीतर भरलेली भेंडी करायची असेल तर 4 भाग करून त्यामध्ये मसाला घालतो, त्यामुळे आतला बियांचा भाग आपल्याला काढता येत नाही, त्यामुळे भेंडीची भाजी थोडीफार चिकट होते. पण आपण ही भेंडीची भाजी वाफेवरची मसाला भेंडी करणार आहोत. वाफेवरची मसाला भेंडी करण्यासाठी भेंडीमधला असा मधला बियांचा भाग काढून घ्यायचा, म्हणजे भेंडीची भाजी अशी सुटसुटीत आणि मोकळी होते. हे पहा, इथे मी भेंडीमधला बियांचा भाग काढून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी सगळ्या भेंडीमधले बियांचा भाग काढून घेणार आहे आणि जेवढी पातळ कापता येईल तेवढी पातळ कापून घ्यायची आहे, तीसुद्धा उभी आणि आडवी कापताना तुम्हाला किती मोठी ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही कापू शकता. मी एवढी मोठी ठेवलेली आहे. हे पहा, इथे सर्व भेंडी माझी कापून झालेली आहे. अशी भेंडी कापल्यामुळे एक फायदा असा होतो की ह्या भेंडीला पाण्याची गरज लागत नाही आणि वाफेवर व्यवस्थित आणि चांगली शिजली जाते. आता फोडणी देऊन घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेते. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल नॉर्मल गरम झालेलं आहे. आता अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडली आहे. थोडंसं हिंग घालून घेते आणि सुके मसाले घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद आणि अर्धा टोमॅटो बारीक कापलेला घालून घेते. भेंडीच्या भाजीमध्ये टोमॅटो घालणे हे खरं तर ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे होता म्हणून मी घातलेला आहे. तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल. सर्व मसाला मी व्यवस्थित परतून घेतला आहे. आता कापलेली भेंडी मसाल्यामध्ये घालून घेते आणि चांगली एकत्र करून घेते. मसाल्यामध्ये जेवढी भेंडी आपण परतून घेतो तेवढी भेंडीची भाजी खायला चविष्ट लागते. हे पहा, सर्व भेंडी मी मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये चांगली एकजीव करून घेतलेली आहे. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता पुन्हा एकदा भेंडी मी वर खाली करून घेते, म्हणजे मीठ सर्व भेंडीला व्यवस्थित लागलं जाईल. आता थोडंसं पाणी शिंपडून घेते, त्यामुळे जाडसर भेंडी असेल ती पटकन शिजली जाईल. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅसची आच लो करते. 3 ते 4 मिनिट लो आचेवर आपण भेंडी शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये झाकण काढून थोडीशी भेंडी हलवून घ्यायची. हे पहा, इथे 3 ते 4 मिनिट झाले आहे. मी कढईवरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता चमच्याने भेंडी वर खाली करून घेते, त्यामुळे भेंडीची भाजी खाली लागणार नाही. तशीही ती लागणार नव्हतीच, कारण गॅसची आच आपण लो केली होती आणि लो आचेवरच भेंडी आपण शिजवून घेतलेली आहे. आता 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आवर्जून घाला, त्यामुळे भेंडीची भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. आता शेंगदाण्याचा कूट सर्व भाजीमध्ये एकत्र करून घेते. येथे आपली वाफेवरची मसाला भेंडी तयार झालेली आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅस बंद करून घेते. आता गरमागरम वाफेवरची मसाला भेंडी सर्व करते. मंडळी, अक्षरशः 7 ते 8 मिनिटांमध्ये मी ही भाजी केलेली आहे. ही वाफेवरची मसाला भेंडी कांदा लसूण विरहित आपण केलेली आहे. हे आपण एखाद्या सणासाठी सुद्धा करू शकतो, कारण देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी कांदा लसूण विरहित अशी आपण भाजी करतो. ही भाजीसुद्धा आपण करू शकतो. मंडळी, आजची वाफेवरची मसाला भेंडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.